Palghar जिल्ह्यातील चिल्लार बोईसर मार्गावर भरधाव ट्रेलरने शाळकरी विद्यार्थ्यांना चिरडल्याची घटना सकाळच्या सुमारास उघडकीस आली. या घटनेत एका विद्यार्थ्याचा मृत्यू झाला आहे. घटनेतील अन्य दोघं जखमी विद्यार्थ्यांना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. चिल्लार बोईसर मार्गावरून एक ट्रेलर भरधाव आला. या ट्रेलरची शालेय विद्यार्थ्यांना धडक बसली. त्यावेळी विद्यार्थी जोरात किंचाळले. विद्यार्थ्यांचा आवाज येताच स्थानिकांनी घटनास्थळी धाव घेतली. या घटनेत एका विद्यार्थ्याचा जागेवरच मृत्यू झाला. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार मृत विद्यार्थी हा आठव्या वर्गात शिकत होता. निखिल काळूराम गिऱ्हाणे असे त्याचे नाव असून तो पालघर जिल्ह्यातील चरी येथे वास्तव्यास होता. घटनेतील दोघं गंभीर जखमी झालेल्या विद्यार्थ्यांना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. शैलेश तांबडा, राज्य प्रतिनिधी, palghar.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.